तर जेव्हा बैल एखादा टॉपला पळतो तेव्हा म्हणजे सगळ्यांचा प्रश्न असतो की पैदास काय बोलताय?
विजयाचा आनंद आहे. मागच्या वेळेला आमची गाडी पडलेली, बरेचसे जण नाचलेले, ते वाट बघते त्यांचीच आम्ही.
हम्म. अ,
अंजीर जेव्हा निघाला त्यांनी पण बकासूरची गाडी मारली या मै- आणि गेल्या मैदानात, आणि याच मैदानात आम्ही गेल्या मैदानात बकासूरची गाडी मारलेली.
हम्म. हम्म.
उत्सुकता पब्लिकच्या मनात पण भरपूर होती. काय आमचे विष्णू शेठ काय आमचे लांब नाही, आमचे व- वडिलाप्रमाणेच आहेत आणि त्यांची शर्यती केला आम्हाला बरं वाटतं जरासा.
हम्म.
कधी आमच्या प्रेमा प्रेमापोटी शर्यती होतात आजपर्यंत.
या
आणि बैलाच्या वया नाही सांगत, पण बैलाच्या पाया पळण्यावर तर नक्की पैरे आहेत आमचे.
अ, छोटा भाऊ मथुर घाटावरती नाव करतोय, मग प्रत्येकाला वाटत असतं की म्हणजे तुम्हाला बोलले पण असतील की आपल्याला घाटावरती कधी बघायला भेटेल मैहबूब.
हां,
पण अ, तुमचे जी मै- मित्र राहुल दादांबद्दल मैत्री आणि ती तुम्ही कायम ठेवली, काय सांगाल पब्लिकला? कारण का असं मध्ये मध्ये असं म्हणजे चर्चा होत असतात की नाही होणार नाही होणार एवन जोडी. कसं वाटतं जेव्हा कोण बोलतं महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी आली? कारण का प्रत्येकाला नाही बोलत ही लो- ही गोष्ट.
नाही बोलत. अपेक्षा आमच्या पूर्ण म्हणजे जाम पूर्ण केलेत बैलांनी. असं नाही का कुठलं, मला वाटतं त्यांनी आमच्यावर उपकार आता परत परत फेडून आमच्या कर्ज चढवलं उपकारांचा.
<laughs> तर मित्रांनो समोरच बघू शकता एक महाराष्ट्रातला अ, जो बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा मैहबूब तीन हजार सहा एक फेमस आणि अ, त्याच्या ज- त्याने त्याच्या पलावरती आपलं नाव संपूर्ण महाराष्ट्रावरती केलं आणि महाराष्ट्राबाहेर देखील होत आहे. तर अशाच मैहबूब बैलाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार दादा, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव काना पाटील आणि ज्ञानेश्वर ठाकूर.
तर नक्कीच मित्रांनो आपण बघत असतो की अ, काना दादा आणि ज्ञानू दादा यांचं नाव आज मैहबूब सोबत का जोडलं जातं, कारण का संपूर्ण नियोजन त्यांच्या हाताखाली असतं. आज जर दीपक शेठच्या जर नावाने पळत असलं तरी नियोजन दादा तुमचंच असतं, बरोबर ना?
बरोबर.
तर दादा काय बोलाल आजच्या गाडीबद्दल, कारण का एक वेगळाच एकदम टॉपचा स्पीड आपल्याला बघायला भेटला गाडीचा.
स्पीड एवढा लागेल आम्हाला अंदाज नव्हता, आम्ही विचार पण करून नव्हतो आलो की आम्हाला ही जोड होईल म्हणून.
हम्म. हम्म.
एक मैदान, एक देसाईचं पारंपरिक मैदान आहे म्हणून आम्ही तिथं येत असतो नेहमी. राहिला विषय <clears throat> विजयाचा, विजयाचा आनंद आहे. मागच्या वेळेला आमची गाडी पडलेली, बरेचसे जण नाचलेले, ते वाट बघते त्यांचीच आम्ही.
हम्म. अं, नक्की दादा, आज म्हणजे सगळ्यांना एक उत्सुकता होती, अं, मोठा बैल जो घाटावरचा बैल त्याला आपण पण टाकलेलं, अं, समोरच्या बैलाने पण टाकलेलं, पण जशी शर्यत जमली ना एक अड्ड्यामध्ये वेगळाच उत्साह निर्माण झाला आणि म्हणजे, अं, जशी शर्यतीला गेले ना तसं म्हणजे एक पब्लिकच्या मनामध्ये लागले की कोण जिंकतंय कोण जिंकतंय कसं काय. पहिलेच वगैरे कसं ठरलं तुमचं?
पैऱ्याचा दोन दिवसा अगोदरच झालाय आणि शर्यत जमली जेव्हा अंजीरनी जेव्हा नाव फिरवला विष्णू शेटनी आमच्यावर, अंजीर जेव्हा निघाला त्यांनी पण बकासूरची गाडी मारली या मै- आणि गेल्या मैदानात, आणि याच मैदानात आम्ही गेल्या मैदानात बकासूरची गाडी मारलेली.
हम्म. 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 हम्म.
उत्सुकता पब्लिकच्या मनात पण भरपूर होती आणि आमच्या मनात पण धाकधुकी चालूच होती की नक्की कोण आणि टफ फाईट जोडी होती, कारण की दोघंही टॉप लेवलची बैल होती.
बरोबर. हम्म.
चार बैलांपैकी चार येऊन असे तर आम्हाला अंदाज सुद्धा नव्हता का आमची गाडी लागेल म्हणून.
बरोबर. आज आपण बघतोय की या बैलगाडा क्षेत्राला कुठे ना कुठेतरी सुवर्ण क्षण येत चाललेत, त्याच त्यामध्ये आपण एकदम प्रेमाखातीर शर्ती करतोय. मग आजची शर्यत पण आपली प्रेमाची पोटी होती.
प्रेमापोटीच होते. याच्या अगोदर आम्ही सगळे एकत्र पण बसलेलो, थंडा वगैरे घेतला, आमचं नाव होतं पहिल्यापासून, त्यांचं पण झालं, सगळी विचारपूस झाली.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर नाव फिरला गेला, सगळे बोलून चालून विषय होता.
हम्म.
तर आनंद वाटला जरा शर्यत झाली पण. आणि ते काय आमचे विष्णू शेठ काय आमचे लांब नाही, आमचे व वडिलाप्रमाणेच आहेत आणि त्यांची शर्यती केला आम्हाला बरं वाटतं जरासा.
हम्म.
कधी आमच्या प्रेमा प्रेमापोटी शर्यती होतात आजपर्यंत.
याच्या अगोदर पण झालेले आहेत आणि याच्या पुढे पण होणार आहेत, म्हणजे एकदम अं, प्रेमापोटीच आपण अं, शर्यती करतो.
याच्या अगोदर पण झाल्या आमच्या शर्यती होतील होतील. दिल दिलखुलासं व्यक्तिमत्व आहे विष्णू शेठ पाटील, त्यामुळे त्यांच्याशी शर्यती करायला आम्हाला काय वाटत पण नाही.
हा. हम्म. आणि आजचा आपला पैरा कोण होता?
आज देवरुंग मेवंडीचा लक्ष होता.
ओके, लक्ष. लक्षाबद्दल काय सांगाल? कारण का अं, आपण आज बघतोय की आपल्या बैलाचं एवढं वय होऊन सुद्धा आपण बिंजोडमध्ये एक अजूनपर्यंत म्हणजे टॉपलाच अं, पळतोय आणि तसेच पैरे पण छान छान असतात आपले.
काही बैलाच्या वयाचा नाही सांगत, पण बैलाच्या पाया पळण्यावर तर नक्की पैरे आहेत आमचे.
हम्म.
मला वयाचा काय निर्बंध आम्ही काय ठेवला नाही अजूनपर्यंत. बरेचसे लोक बोलतात आमचा म्हातारा झाला, आमचा म्हातारा झाला, काय शेवटाला त्याचं पण वय झालेलं आहे.
बरोबर.
कधी ना कधी आम्हाला पण परावायची क्षमता पार पडायला लागेल, त्यावेळी बघू वयाचा अंदाज नंतरच लावला जाईल.
हम्म. हम्म. कारण का दादा आज बघायला गेलो तर काय वय आहे बोलले?
बैलाला आता दहावा वर्ष चालू आहे दादा.
ओके, म्हणजे दहा वर्ष आणखी म्हणजे आपण अं, अजून टॉपमध्येच पळण्याचा निर्णय आहे ना, बरोबर ना?
हां, अजून पण टॉपमध्ये मला तर मालकांची तर भरपूर इच्छा आहे का टॉपमध्येच पळावा, पण शेवटी काय वय मर्यादा सगळ्याला आर्थिक गरजा त्यांना पार पडलेल्या आहेत.
हा.
एक ना एक दिवस त्यांना क्षमता कमी करायलाच लागते.
हो बरोबर आहे, कुठेतरी कमी घ्यायलाच लागणार. दादा म्हणजे आता सगळी जण बोलतात, आता बघा अं, छोटा भाऊ मथुर घाटावरती नाव करतोय, मग प्रत्येकाला वाटत असतं की म्हणजे तुम्हाला बोलले पण असतील की आपल्याला घाटावरती कधी बघायला भेटेल मैहबूब, काय नियोजन वगैरे काय बोलताय?
हां, छोटा भाऊ मथुर आमचा घाटावर गाजवतोय, मोठा भाऊ मुंबई गाजवतोय, हेच आम्हाला आम्हाला अभिमान आहे. आणि त्यामुळे काय एक जोडीतला एक बैल तिकडे गाजवतोय आणि एक जोडीतला इथं गाजवतोय, तर फुल अभिमान आहे.
बरोबर.
आणि आमचा आता मथुर पण जिंकलाय आमचा, तर ते फार अभिमान झाला आम्हाला.
हा दादा मधल्या कालामध्ये म्हणजे असं वाटत होतं की अं, म्हणजे आता अं, की मथुर पायरा बदलतो की काय आणखी असं काहीतरी, पण अं, तुमची जी मै- मित्र राहुल दादांबद्दल मैत्री आणि ती तुम्ही कायम ठेवली, काय सांगाल पब्लिकला? कारण का असं मध्ये मध्ये असं म्हणजे चर्चा होत असतात की नाही होणार नाही होणार.
असं काय नाही, लोकांना काय तर्क लावायचंच आहेत.
हम्म.
राहुल दादांच्या मनाचं आणि आमच्या मनाचं अंडरस्टँडिंग आम्हाला माहिती आहे.
हम्म.
आणि बैलही एकत्र आल्याशिवाय आम्हाला पण मजा येत नाही गाडी पळवायला.
बरोबर आहे. आज अं, मथुर आहे तर मैहबूब आहे, मैहबूब आहे तर मथुर आहे, काय बोलताय?
मथुर आहे, ही जोडी सर्वांची लाडकी आहे आणि जेव्हा ज्या गाडी जुंपली जाते तेव्हा प्रेक्षकांचा उत्साह पण जास्त असते या जोडीबद्दल.
हा. भले तो फेरा का नाही असेल, आपण आपण ब- बघितलं ओवल्याच्या मैदानावरती फेरा टाकला तरी पण एक पब्लिकच्या चेहऱ्यावरती हसू आला की आपली महाराष्ट्राची लाडकी येवन जोडी.
काय का नाही असू दे. हां,
कसं वाटतं जेव्हा कोण बोलतं महाराष्ट्राची लाडकी येवन जोडी आली? कारण का प्रत्येकाला नाही बोलत ही लो- ही गोष्ट.
तीन नाही बोलत, चार वर्ष आली एकदाच गाडी पराभव झाली मुंबईमध्ये, त्यामुळे आम्हाला पण त्या जोडीचा अभिमानच आहे.
हम्म.
आणि आम्हाला आवड आहे का ती जेव्हा गाडी पळते तेव्हा दिल खुलाचं व्यक्तिमत्व ते पब्लिकचं पण असेल त्याला अभिमान वाटतो आम्हाला.
हा. मग दादा एवढी सगळी पब्लिकचं प्रेम भेटते तुम्हाला, मथुर सोबत मैहबूब ची फॅन बेस पण एवढी वाढत चालली, काय बोलाल त्या पब्लिक बद्दल? कारण का आज को- कुठे ना कुठे तुमच्याकडे पण पब्लिक येते, फोटो काढायला येते, मित्र परिवार येते, काय बोलताय?
प्रेक्षकांच्या प्रेमापाठी तर आम्ही इथपर्यंत आहोत.
हा.
आता प्रे आणि हल्ली क्रेज वाढला आहे सोशल मीडियाचा, त्याच्यामुळे प्रेमापोटी कुठेतरी बैल आमचा महाराष्ट्र गाजतंय.
हम्म. हम्म.
ते सगळी प्रे प्रेक्षकांच्याच इच्छेप्रमाणे होतं जरा.
मग अ, आणखी काय सांगाल पब्लिकला की म्हणजे अ, कशापर्यंत आपण अ, कधीपर्यंत म्हणजे मैहबूब आपल्या बिंजोडमध्ये दिसेल आणि कधी घाटावरती वगैरे?
घाट्यावरती शक्यता कमी आहे. मागच्या मैदानात मी बोललेलो, ज्यावेळी त्याची पलाची क्षमता होईल, त्याला एक प कर लालीचा आजार झाला, ती कंडिशन नाही अजून.
हम्म.
ज्यावेळी ती कंडिशन होईल त्यावेळी मै बैल पळवू आम्ही एखादा मोठा मैदान.
हम्म.
ते शक्यतो नाहीच पळवणार आम्ही, कारण की मुंबईमध्ये बैल पळतो यावर मला अभिमान आहे बैलाचा.
बरोबर. आज मुंबईमध्ये एवढं नाव करतोय आणि तुम्हाला मला तरी वाटतं कोणत्या अपेक्षा पण नसतील ठेवल्या बैलांनी.
नाही, अपेक्षा आमच्या पूर्ण म्हणजे जाम पूर्ण केल्यात बैलांनी. असं नाही का कुठलं, मला वाटतं त्यांनी आमच्यावर उपकार आता परत परत फेडून आमच्या कर्ज चढवलं उपकारांचा.
<laughs> कर्ज उपकारांचं कर्ज चढवलंय तुमच्यावर. दादा, आज तुमच्यासोबत एवढी सगळी पब्लिक आहे, नक्कीच एका दोघांच्या नियोजनाखाली हा बैलगाडा क्षेत्र नाही, काय सांगाल?
नाही नाही, एका दोघांच्या एका दोघांच्या नियोजनाखाली नाही. ही सर्व मित्रमंडळी आहे, सकाळपासून ते रात्रीपर्यंत त्याच्यावर असतात.
हम्म.
न पूर्ण आई वडिलांच्या शिवाय ऐकून सुद्धा ते बैलाच्या मागे असतात.
हम्म.
त्यामुळे कोणाला काही कमीपणा आम्ही देऊ शकत नाही.
हम्म.
ते आहेत म्हणून आम्ही आहेत.
दादा, जेव्हा बैल एखादा टॉपला पळतो तेव्हा म्हणजे सगळ्यांचा प्रश्न असतो की पैदास काय बोलताय?
पैदास अजून आम्ही पर्यंत केली नाही त्याला गाय गाय पण पण आमची इच्छा आहे काय एखादा भले काही का नाही होते त्याच्या पोटचा, आता आम्ही घे- गाय घेणार आहेत आणावा, पण तो होईल याची आम्हाला पण अपेक्षा नाही.
हा, छोटा महबूब आणावा.
परत आमच्या दावणीला मैहबूब होईल म्हणून.
अं, नक्कीच दादा, महादेवाच्या आशीर्वादाने घडतो असा नंदी आणि तो नंदी नक्कीच तुमच्या दावणीला आज बघायला गेलं तर लक्ष्मी आलेली आहे तुमच्या दाराशी आणि टिकून ठेवताय तुम्ही, सगळ्यांना म्हणजे आनंद देताय आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये पण एक सुवर्ण क्षण आणलेले आहेत महबूबनी, मथुरने आणि संपूर्ण आपल्या नंदीने.
लक्ष्मी.
काय बोलताय महबूब बद्दल?
मैहबूब आमची लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच आहे. ती जर घरात नसली किंवा ती जर हारली जरी वाटतं ना की आमचं घर सुना सुना पडलेलं असतं.
हम्म.
त्यामुळे आमच्या ल- एकदम जीवाचा प्राणी, प्राणी नाही बोलू शकत, एक घरातला सदस्यच आहे आमच्या तो.
सदस्य आहे, बरोबर. दादा, अं, हार जीत तर होतच असते.
त्याच्यामुळे
मग अं, जेव्हा म्हणजे आता बघा तुम्ही उन्हाळ्या पावसाळ्यात सगळं बघितलंय, मग त्याच्यानंतर हार पण बघितलंय, मग हारल्याच्या नंतर मग तुमचं कसं काय म्हणजे नियोजन वगैरे असतं किंवा कसं काय रिॲक्शन असतं?
हो. का काय नाही, हारले तर हारजीत ही प्रत्येकाच्या आयुष्यात आहे.
बरोबर.
आज बैल आपला कुठेतरी कमी पडला किंवा समोरचा पडला, त्याला काय हरजीतला काय प- बदलू शकत नाही.
हम्म.
फक्त एवढंच आहे का आपण कुठं चुकलो याची जाणकारी घेऊन परत नव्याने सुरुवात करायची, मग परत आपण जगाला जिंकून दाखवायचा. हीच आता आम्ही करून दाखवला. मागच्या मैदानात मार खाल्लेला, दोन महिने दोन मैदान आम्ही थांबलो, सराव दिला, परत एकदा गेला, जिंकला बैल, गुलाल गुलाल घेतला बैलाने.
हम्म.
आता आम्हाला बरं वाटलं.
मग दादा, एवढं सगळे म्हणजे मोठे मोठे नियोजन असतात, मग पैऱ्यांचं वगैरे कसं काय आणि कोण नियोजन करतं?
पहिल्यांचं नियोजन आम्ही ज्ञानून मी क- शक्यतो, त्याच्यामुळं काय पैरे आणि ते शक्यतो आम्ही सगळ्यांना बैल द्यायची इच्छा आहे.
हम्म.
पण काय होतं, सगळेजण मयूरच्या जीवावर भरपूर जण हे करायला लागतात.
बरोबर. दादा, आज बघायला गेलं ना तर म्हणजे एखादा मोठा नंदी असला ना की ते अं, त्याच्या सोबत कशी शर्यत करून पाडता येईल हे बघतात, पण त्या अशा वेळी तुम्हाला पैरा पण बघावा लागत असतो, कारण काय त्याच्या जोडीने पळणारा जर बैल नसला ना तर कुठे ना कुठे तर लोकांची मजा होते किंवा कोणतरी उगाच नाव ठेवायला येतं, नाही का?
मजा होते, कारण की जर आम्हाला हारून जर ते खुश होत असतील सतत, तर आम्हाला मग हार हार आलेली पण आम्हाला मजा आहे त्याच्यात.
हम्म, नक्कीच म्हणजे लोकांच्या खुशीमध्ये ना आपली खुशी. <laughs> तर दादा खूप साऱ्या अ, शुभेच्छा देतो तुम्हाला. नक्कीच मैहबूब असंच नाव करत राहील आणि नक्कीच तुमचं चौदा देशामध्ये नाव होतंय, म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातनं असंच अ, व्हावा. ज्ञानूदादाचं, तुमचं, अजून अ, दीपक दादांचं असंच नाव मोठं व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.